नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गाळलेली पदे ओळखणार आहोत. म्हणजेच दिलेल्या आकृतीमधील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार आहे ते आपण व्हिडिओमधून पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी एक पहिले उदाहरण आहे की ज्या ठिकाणी आपल्याला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आठ संख्या दिसत आहेत. त्यापैकी सात संख्या दिलेल्या आहेत आणि एका जागी प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. मग आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या आहे ते काढायचं आहे. नेहमी गाळलेली पदे काढत असताना बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, वर्ग, वर्गमूळ, घन आणि घनमूळ यांच्या आधाराने आपण गाळलेली संख्या काढू शकतो. आता समोरील संख्यांचा काही संबंध आपल्याला या ठिकाणी जोडता येतो का पाहूया. आपण याचे वर्गमूळ काढू शकत नाही, कारण अठरा हा कोणत्याही संख्येचा वर्ग नाहीये, बत्तीस सुद्धा कोणत्याही संख्येचा वर्ग नाहीये. मग आपण काय करू शकतो, तर इथे एक तर वजाबाकी करू शकतो किंवा मग बेरीज करू शकतो. अगोदर बेरीज करून पाहू. बत्तीस आणि अठरा किती होते बेरीज? पन्नास. त्यानंतर दुसरी संख्या बघू, चोवीस आणि सव्वीस याची बेरीज किती होते? ती सुद्धा पन्नास होते. आपण या दोन संख्यांमधला संबंध पाहिला, त्याची बेरीज पन्नास होते. या दोनचा संबंध पाहिला, त्याची बेरीज पन्नास होते. म्हणजे याची बेरीज, समोरील संख्यांची बेरीज पन्नास आहे असा त्याचा अर्थ आहे. मग आता सोळा मध्ये किती मिळवले की पन्नास होतील? तर सोळा मध्ये आपण एक चौतीस मिळवले की पन्नास होतील. म्हणून उत्तर काय आलं तर चौतीस आलं. दुसरं उदाहरण पाहूया. या ठिकाणी वाय आहे दिलेला आणि एका बाजूला पाच आहे, एका बाजूला सहा आहे, खाली एकसष्ट आहे. इथे या वाय मध्ये एका बाजूला नऊ आहे, दुसऱ्या बाजूला तीन आहे, खाली नव्वद आहे आणि तिसऱ्या मधली आपल्याला एक संख्या काढायची आहे. त्या दोन संख्यांमध्ये काय समान रिलेशन आहे, काय समान संबंध आहे ते पाहूया. आता आपण जर पाचचा वर्ग केला आणि सहाचा वर्ग केला, पाचाचा वर्ग किती पंचवीस आणि सहाचा वर्ग किती तर छत्तीस. पाचाचा वर्ग पंचवीस आहे आणि सहाचा वर्ग छत्तीस आहे. याची बेरीज केल्यानंतर आपल्याला किती संख्या मिळेल, कोणती संख्या मिळेल तर पाच आणि सहा किती होतात तर अकरा, हातचा आला एक.
दोन आणि तीन पाच, दोन आणि तीन पाच आणि एक सहा, किती आले? एकसष्ट आले. मग पुढच्या संख्येमध्ये सुद्धा हाच संबंध आहे का पाहूया. नऊचा वर्ग किती होतो? तर नऊचा वर्ग होतो एक्क्याऐंशी आणि तीनाचा वर्ग किती होतो? तर नऊ होतो. आणि याच्यामध्ये आपण बेरीज केली की नव्वद येतो. म्हणजे याच्यामधला संबंध हा काय आहे तर समान आहे. मग तोच संबंध आपण तिसऱ्या आकृतीमध्ये सुद्धा लागू करायचा. चाराचा वर्ग किती आहे तर सोळा आहे. साताचा वर्ग किती आहे? एकोणपन्नास आहे. त्याची बेरीज करूया. सहा आणि चार, सहा आणि नऊ किती होतात? पंधरा. हातचाला एक, एक आणि चार पाच आणि एक सहा, पासष्ट. याचा आन्सर किती आहे? सी, पासष्ट. बघा तिसरी आकृती पाहूया. आता ह्या तिसऱ्या आकृतीमधील संबंध, अंकांमधील संबंध आपल्याला शोधायचा आहे. इथे काय आहे? पाच आहे, इथे आठ आहे, इथे एकोणचाळीस आहे. इथे काय आहे? तीन आहे, इथे सात आहे, इथे चाळीस आहे. इथे काय आहे तर इथे चार आहे, दहा आहे आणि चौऱ्याऐंशी आहे. त्यानंतर इथे नऊ आहे, सहा आहे आणि आपल्याला त्याच्यातली जी संख्या आहे, आतली संख्या ती शोधायची आहे. आता याच्यामध्ये जसं आपण अगोदरच्या गणितामध्ये केलेलं तसं करून पाहूया. आठाचा वर्ग किती होतो तर चौसष्ट होतो आणि पाचाचा वर्ग किती होतो तर पंचवीस होतो. आता चौसष्ट आणि पंचवीस याची जर आपण बेरीज केली, चार आणि पाच किती नऊ, सहा आणि दोन किती आठ, किती होतात? एकोणनव्वद होतात. आता याची बेरीज करून पाहू. आठ आणि पाचची बेरीज किती होते तर आठ आणि पाचची बेरीज होते तेरा. आता तेराच्या पाड्यात एकोणचाळीस येतात, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा त्रिक एकोणचाळीस. मग हाच नियम दुसऱ्या अंकांमध्ये लागू पडतोय का ते पाहूया. बघा चार आणि दहा याची बेरीज किती होते? चौदा होते. चौदाच्या पाड्यामध्ये चौऱ्याऐंशी येतात का? तर हो, चौदा स किती आले तर चौऱ्याऐंशी आले. आता इथली एक संख्या पाहूया आपण. इथे तीन आलं, इथे सहा आलं. आता इथे बघूया सात, सात आणि तीन आहे. सात आणि तीन किती होतात तर दहा होतात. आता गुणिले दहा चोक चाळीस होतात. म्हणजे इथे तीन आलं, इथे चार आलं. आता इथे काय येऊ शकतं बघूया. तीन चार पाच सहा असा सुद्धा क्रम लागू शकतो. म्हणजे इथे आपण गुणिले तीन केलं, गुणिले चार केलं, गुणिले सहा केलं. मग आता ही चार आणि सहाच्या मध्ये काय राहतंय तर पाच राहते. मग गुणिले पाच करून ती संख्या येते का, ती पर्यायांमध्ये आहे का ते पाहूया. बघा नऊ आहे, इथे सहा आहे. मग नऊ आणि सहा किती होतात तर नऊ आणि सहा होतात पंधरा. पंधरा गुणिले जर आपण पाच केलं तर किती होतात? पंच्याहत्तर होतात. मग पंच्याहत्तर आहेत का पर्यायांमध्ये? तर नाही आहेत. मग आता हे आपल्याला या ठिकाणी लागू करता येत नाही. मग आणि काय लागू करता येईल ते पाहूया. आता दुसरं काय करता येईल तर बघूया. बघा, आठाचा जर आपण वर्ग केला, आठाचा वर्ग किती तर चौसष्ट आणि पाचाचा वर्ग पंचवीस. याच्यातला हा वजा केला आपण, चौसष्ट मधून पंचवीस वजा केला तर एकोणचाळीस येतात. हा एकोणचाळीस आला. आता या ठिकाणी बघा, चाराचा वर्ग किती आहे तर चाराचा वर्ग आहे सोळा आणि दहाचा वर्ग किती आहे? दहाचा वर्ग आहे शंभर. आता शंभर वजा सोळा जर आपण केलं, शंभर वजा सोळा केलं तर किती येणार? दहा मधून सहा गेले किती? चार, हातचा आला एक. इथून दहा मधून दोन गेले आठ, म्हणजे किती आला? चौऱ्याऐंशी आला. म्हणजे हा नियम लागू होईल. आता बघा, तीनाचा वर्ग किती आहे तर तीनाचा वर्ग आहे नऊ आणि साताचा एकोणपन्नास. मग आता इथे चाळीस आले, याची वजाबाकी केली किती आलं? चाळीस आलं. आता इथे हाच नियम लागू करून पाहूया. नवाचा वर्ग आहे एक्क्याऐंशी, सहाचा वर्ग आहे छत्तीस. तर अकरा मधून सहा गेले किती उरले? तर पाच उरले. हातचा आला एक, आठातून चार गेले चार, म्हणजे किती? तर हे आन्सर येते पंचेचाळीस. म्हणजे इथे प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार तर पंचेचाळीस येणार. तर अशा प्रकारे आपण शक्यता काय आहे त्या पडताळून पाहायच्या आहेत. आता हे उदाहरण करून पाहूया. आणि इथे एकशे एकवीस आहे. आता ही संख्या जी आहे ती ह्या संख्यांपेक्षा कशी आहे तर भरपूर मोठी आहे, त्यामुळे याचा वर्ग करूनच याचं उत्तर येणार आहे असं आपण गृहीत धरू. आता नऊचा वर्ग किती आहे तर नऊचा वर्ग आहे एक्क्याऐंशी आणि दोनाचा वर्ग किती आहे चार. मग याची आपण जर बेरीज केली तर किती येणार आहे? पंच्याऐंशी येणार आहे. पंच्याऐंशी, मग याचं उत्तर नसणार आहे. मग आता काय करायचं तर नऊ अधिक दोन करून पाहूया. नऊ अधिक दोन किती होणार तर नऊ अधिक दोन होणार अकरा. एकशे एकवीस हा अकराचा वर्ग आहे. आता इथे पण हाच लागू पडतोय का नियम बघूया. सहा आणि तीन यांची बेरीज केली किती होते? नऊ होते. आता नऊचा वर्ग किती आहे? एक्क्याऐंशी. इथे बरोबर आलेला आहे एक्क्याऐंशी. आता तीन अधिक चार आपण प्रश्नचिन्हाच्या जागचं उत्तर काढायचं आहे, त्यासाठी हाच नियम इथे लागू करून पाहूया. तीन अधिक चार किती आले? सात. मग आता साताचा वर्ग किती आहे तर एकोणपन्नास. म्हणजे हे उत्तर त्याचं आहे ए एकोणपन्नास. आता ह्या गणितामध्ये काय आहे तर एका ठिकाणी या आकृतीमध्ये काय आहे तर सोळा आहे, एकवीस आहे आणि पाच आहे. आता याचा संबंध कसा जोडायचा बघा.
आता एक सोळा जो आहे तो चाराचा वर्ग आहे, पण एकवीस जो आहे तो वर्ग नाहीये. आता इथे काय करता येईल? सोळा अधिक एकवीस केले तर किती होतात? सदतीस होतात. सदतीस सुद्धा कशाचा वर्ग नाहीये. मग आता काय करता येईल? आता ह्या ज्या संख्या आहेत ह्या संख्या आपल्याला थोड्याशा जवळजवळ दिसत आहेत, म्हणजे जवळच्या संख्या वाटत आहेत. आता इथे सोळा आणि एकवीस यांची जर वजाबाकी आपण केली, एकवीस वजा सोळा केले तर किती येतात? पाच येतात. एकवीस वजा सोळा केले तर पाच येतात. त्यानंतर ह्याच्यातली मोठी संख्या आहे सेहेचाळीस, सेहेचाळीस वजा एकोणचाळीस तर त्याची वजाबाकी किती येते? सात येते, बरोबर. त्यानंतर हाच नियम इथे लागू करून पाहूया. छत्तीस, इथले छत्तीस ही संख्या मोठी आहे, मग छत्तीस वजा सत्तावीस करूया. छत्तीस वजा सत्तावीस किती येणार? नऊ येणार. मग नऊ आहे का पर्यायात? तर आहे. मग ते त्याचं काय आहे तर उत्तर आहे. तर अशा पद्धतीने आपण ही उदाहरणं सोडवलेली आहेत, गाळलेल्या जागी असणारे अंक शोधलेले आहेत. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.